नमस्कार मित्रांनो, राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये आलेली पूरसदृश परिस्थिती, अवकाळी पाऊस आणि दुबार पेरणी यामुळे खरीप हंगाम 2025च्या e-pik pahani नोंदणीत अडथळे आले. आलेल्या अडथळ्यांची दखल घेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी e-pik pahani नोंदणीला 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. महसूल विभागाने या संदर्भात परिपत्रक जाहीर केले असून राज्यातील खरीप हंगाम 2025साठी शेतकरी रस्त्यावरून पीक नोंदणी करण्याची मुदत 30 सप्टेंबर रोजी संपली होती. त्यानंतर 1 ऑक्टोबरपासून सहाय्यक स्तरावरून नोंदणी सुरू करण्यात आली होती. ती मुदत 29 ऑक्टोबर होती. मात्र नैसर्गिक संकटामुळे मोठ्या प्रमाणावर पीक नोंदणी होऊ शकली नाही. आकडेवारीनुसार आत्तापर्यंत डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत राज्यातील एकूण क्षेत्रफळांपैकी केवळ 36.12% पिकांचीच नोंद पूर्ण झाली आहे. पीक नोंदणी न झाल्यामुळे शेतकरी नैसर्गिक आपत्ती, pik vima आणि पीक कर्ज यासारख्या महत्त्वाच्या लाभांपासून वंचित राहू नये यासाठी ही मुदतवाढ देण्यात आली आहे.